महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हे सर्वेक्षण होईल. या कालावधीदरम्यान नियुक्त केलेले अधिकारी आणि कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबाची माहिती घेणार आहे. नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आयोगामार्फत सर्वेक्षणासाठी ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच सर्वेक्षणासाठी खास अत्याधुनिक सॉफ्टवेअर तयार करण्यात आले आहे. या सर्वेक्षणासाठी आलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना व्यवस्थित आपली माहिती देऊन सहकार्य करावे असे आवाहन कोपरगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांनी केले आहे. दोन दिवसांचे सर्वेक्षण पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी मुख्याधिकाऱ्यांनी जाणून घेतल्या. सर्वेक्षणादरम्यान केवळ मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाची माहिती प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जाईल. कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असल्याची माहिती प्रगणकाला मिळाल्यानंतर त्या कुटुंबाची पुढील माहिती घेतली जाणार आहे. सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्याने प्रगणक सकाळी लवकर अथवा सायंकाळी उशिरा सर्वेक्षणासाठी येऊ शकतात, तरी नागरिकांनी त्यांना आवश्यक माहिती देऊन सर्वेक्षणास सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
कालची माझी दोनशे छत्तीस संख्या होती घरांची सर्वे झालेली.
हां.
आज दोनशे अठ्ठ्याऐंशी आतापर्यंत आलेले आहेत. चार जणांचा अजून डेटा नाही आलेला सर. तशी एकूण पाचशे पंचवीस जणांचे सर्वे झालेले आहे आमच्या घरांचा.
खर्च वगैरे असेल ना ते? बरं बरं
प्रॉब्लेम सर असा येतोय की बऱ्याचदा काय होतंय की सॉफ्टवेअर जे आहे ते काम करत नाही सर. ॲप्लिकेशनमध्येच आपल्याला एरर दाखवतोय सर.
बरं बरं.
आणि काही काही लोकांचे कसं झालंय सर की नंबर चुकल्यामुळे ना त्यांना सर्वे करता येत नाही. असे दोघं तिघं जण आहेत ते फक्त सोबत आहेत.
नाही, पण या सगळ्या गोष्टी आहे याच्यावर आपल्याला मार्गदर्शन मिळून जाणार आहे.
हो सर.
फक्त नागरिकांकडून चांगलं सहकार्य मिळत आहे तुम्हाला.
हो सर, काही काही आहे घर ते म्हणतायत की
Very good, very good, very good. असंच सहकार्य नागरिकांकडून घ्या तुम्ही, बरोबर.
येस. हां.
आता हे लक्षात ठेवा, हा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी हे सर्वेक्षण आहे.
हो.
याच्यात सगळ्यांनी आपल्या गांभीर्यपूर्वक काम करायचे, जबाबदारी काम करायचं आहे, बरोबर. आणि सौजन्याच्या भाषेत आपण सगळ्या नागरिकांकडून आपली माहिती संकलित करायची आहे. आणि सगळं डिजिटल का डिजि डिजिटल काम आहे, सगळं मोबाईल ॲपवरती घ्यायचं आहे. तर नागरिकांचं पण खूप सहकार्य आहे, पण आपण त्यांच्याकडे सिन्सिअरली त्यांच्याकडे अप्रोच झालं पाहिजे. सोनवणे साहेब, तुमची काय परिस्थिती आहे?
सर, आमच्या प्रगणकांनी जवळपास पाचशे शहात्तर लोकांचं सर्वेक्षण केलेलं आहे, पाचशे शहात्तर घरांचं.
बरं बरं.
आणि त्यात बऱ्यापैकी सर काम व्यवस्थित चालू आहे आता.
हम्म.
अडचणी थोड्याफार येतात, कधी कधी ॲप बंद पडतो, पण बऱ्यापैकी काम व्यवस्थित चालू आहे सर.
पण नागरिकांचं सहकार्य आहे तुम्हाला?
नागरिकांचं सहकार्य पूर्णपणे मिळतं सर.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुमचं मॅडम, गावित मॅडम?
नागरिकांचं सहकार्य मिळतं तुम्हाला ना?
हां, फक्त दोन तीन कॅ घरं आहे, त्यांचं फक्त नकार आहे.
मिळतंय सहकार्य. हां, त्यांना तुम्ही स्पष्ट सांगा, हे शासनाचं काम आहे, तुम्हाला माहिती देणं आवश्यक आहे आणि आपण ते सहकार्य करावं असं त्यांना विनंती करा आणि काही अडचण आली तर आमचे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला मदत करतील.
हं, हं. विनंती चालेल. विनंती केली आहे, परत उद्या मी जाते त्यांच्याकडे, परत आणि विनंती करेन.
हो, जेणेकरून कुठलंही कुटुंब सुटणार नाही आणि आपलं जे काही डेटा आहे, जी काही माहिती संकलित होईल ती शासनाचं धोरण तयार करण्यासाठी हे खूप महत्त्वाची माहिती आहे.
चालेल. हं, हं.
त्याच्यामुळे आपली सगळी माहिती बिनचूक असावी, व्यवस्थित असावी, त्या तऱ्हेने काळजी घेणं गरजेचं आहे.
चालेल.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येत आहे. कोपरगाव नगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना मी या निमित्ताने विनंती करेल की सर्वेक्षण करण्यासाठी आमचे शासकीय अधिकारी कर्मचारी आपल्याकडे कालपासून म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सर्वेक्षण करण्यासाठी येणार आहेत. तर या दरम्यान जे काही अधिकारी आणि कर्मचारी आपल्याकडे येणार त्याच्यात आपल्या कुटुंबाची जी काही माहिती घेणार आहे ती जी काही माहिती ते विचारतील तर त्याच्यात आपण त्यांना माहिती द्यावी का जेणेकरून मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबाची माहिती भरून याबाबत पुढे शासनाला धोरण ठरवण्याकरिता खूप मोठ मोलाचं सहकार्य आपलं होणार आहे. आणि सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्यामुळे आपण कृपया या बाबतीत विशेष वेळ देऊन आमच्या सर्व कर्मचारी अधिकारी यांना सर्वेक्षण कामी आपण सहकार्य करावे अशी मी आपणास विनम्र विनंती करतो. आपल्याला काही अडचण असेल, काही शंका असेल तर आमच्याकडे या कामी जे काही सेल तयार केलेला आहे त्याच्यात आमचे उप मुख्याधिकारी श्री पापडीवाल साहेब हे स्वतः उपस्थित आहे आणि काही शंका असेल, अडचणी असेल तर कृपया आपण समाधान त्यांच्याकडून करून घ्यावे. परंतु हे सर्वेक्षण कामी आपण सर्वांनी सहकार्य करावे अशी मी विनम्र आव्हान विनंती आपणास करत आहे.